सर्वांना नमस्कार. मी मिनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आज अ, महानगरपालिकाच्या परिसरात आपण एक स्वीपच्या ॲक्टिव्हिटी घेतल्या, जे नांदेड शहराची ऑटो युनियन आहे, त्यांनी टायगर अ, ऑटो संघटना आहे, अ, त्यांनी आज अ, एक खूप मोठा पुढाकार घेऊन त्यांचे ऑटोवर हा स्वीपचे स्टिकर्स चिपकवले आहे, तर त्यांचा खूप खूप मोठा आभार.
टायगर.
आणि परत एकदा नांदेडच्या सर्व नागरिकांना हे आव्हान आहे जिल्हा प्रशासनाच्या वतीने की अ, तुम्ही छव्वीस एप्रिलला तुमच्या जवळच्या मतदान केंद्राला जाऊन सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत तुमचा मत टाका. धन्यवाद.